ओम साईराम. मी प्रियंका. आपण श्री साईंचे सत्यचरित्र या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. आज आपण अध्याय दुसरा वाचणार आहोत. तत्पूर्वी आपण अध्याय 1 वरील पूरक विवरण म्हणजे अध्यायातील एखाद्या घटनेबाबत थोडीशी अधिक विस्तारित माहिती वाचणार आहोत. चला तर मग आपण एकत्रित वाचूयात. ओम साईराम. अध्याय 1 वरील पूरक विवरण. बाबांच्या गहू दळण्याच्या कृतीचा अर्थ shirdi च्या लोकांनी हेमाडपंतांना सांगितला. त्याशिवाय आणखीन एक आध्यात्मिक अर्थ श्री नागेश वासुदेव गुणाजी यांनी त्यांच्या श्री साई सच्चरिताच्या इंग्रजी संक्षिप्त भाषांतरित पुस्तकात सांगितलेला आहे. श्री saibaba shirdi त सुमारे 60 वर्षे वास्तव्य करून होते. त्या दीर्घकाळात बहुतेक रोज ते जात्यात गहू दळीत असत. पण ते नुसते गहू दळणे नव्हते, तर असंख्य भक्तांची पापे, त्याचप्रमाणे मानसिक व शारीरिक दुःखे ते दळीत होते. त्यांच्या जात्याचे सपाट वाटोळे दोन दगड म्हणजे कर्म व भक्ती होते. खालचा कर्म व वरचा भक्ती. जात्याचा खुंटा किंवा खीळ ज्याला धरून बाबा जाते चालवीत असत तो म्हणजे ज्ञान. आता बाबांचा दृढ विश्वास होता की आपल्या सर्व आशा आकांक्षा, पातके, तिन्ही गुण म्हणजे सत्व, रज, तम आणि आपल्यात असलेला सूक्ष्म व सोडण्यास अतिशय कठीण असा अहंकार यांना सत्कर्म, भक्ती व ज्ञान याच्या साह्याने जात्यात आधी दळून काढल्याशिवाय आत्मज्ञान किंवा आत्मसाक्षात्कार प्राप्त होणे शक्य नसते. यावरून थोर संत कबीर यांच्या अशाच एका गोष्टीची आठवण येते. एकदा एका बाईला धान्य दळताना पाहून कबीर त्यांच्या निपत्तिरंजन गुरूंना म्हणाले, मला रडू येत आहे, कारण त्या जात्यात भरडल्या जाणाऱ्या धान्याप्रमाणे संसार चक्रात भरडून जाण्याच्या कष्टाची जाणीव मला होत आहे. त्यावर निपत्तिरंजन म्हणाले, घाबरू नकोस, माझ्याप्रमाणे ज्ञानाच्या खुंट्याला घट्ट धरून ठेव आणि जात्यापासून दूर न जाता मध्यबिंदूकडे मन वळवून ठेव, म्हणजे तू खात्रीने वाचशील. अशा तऱ्हेने अध्याय 1 वरील पूरक विवरण समाप्त झालेले आहे. आता आपण अध्याय 2 वाचण्यास प्रारंभ करूया.